नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या सिंधू मार्केट हे स्वामी देवप्रकाश गार्डन रोडवरील जुन्या पोस्ट ऑफिस शेजारी असणाऱ्या श्री झुलेलाल मंदिराच्या वतीने इष्टदेव श्री झुलेलाल यांच्या जयंतीनिमित्त सकाळी आरती आणि अभिषेक होणार आहे. त्यानंतर दुपारी एक ते तीन महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून सायंकाळी साडेसहा वाजता श्री बेहेरांना जुलूस निघणार आहे. या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन मंदिराच्या वतीने करण्यात आले आहे. दरम्यान जय माताजी चौकात असणाऱ्या जय माताजी मंदिरामध्ये सोमवार दिनांक आठ पासून एकोणसत्तराव्या नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला आहे. हा उत्सव सतरा एप्रिल पर्यंत चालू राहणार आहे. रोज सकाळी आठ वाजता, सायंकाळी सात वाजता आणि रात्री नऊ वाजता महाआरती होणार आहे. तर रोज सायंकाळी पाच वाजल्यापासून रात्री साडे अकरा पर्यंत सत्संग होणार आहे. बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी या कार्यक्रमाचे विसर्जन होणार आहे. तर या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन जय माताजी मंदिराच्या वतीने करण्यात आले आहे. शिवसिद्ध न्यूजसाठी गांधीनगरहून सतीश राजपूत.